महिलांच्या WOW संस्थेकडून अनोख्या पद्धतीने नव वर्षाचे स्वागत सेलिब्रेशन. वर्ल्ड ऑफ वुमन अर्थात वाव या संस्थेच्या संस्थापिका सौ विद्या लोलगे यांच्या संकल्पनेतून आज सोलापुरातील रस्त्यावर कडाक्याच्या थंडीत जे गरीब, गरजू, अपंग, अनाथ लोक कुडकुडत उघड्यावर फुटपाथवर झोपतात, त्यांच्यासाठी उबदार असे ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. रात्रीचे 12 वाजता संस्थेच्या महिला प्रमुख विद्याताई यांचे सोबत सदस्य शोभा गायकवाड, माथा आसादे, मीना जाधव, स्वाती मुकणार, लक्ष्मी माने, गीता मुळे, सावित्री शिवशरण, शारदा यांनी रस्त्यावर कडाक्याच्या थंडीत कुडकुडणाऱ्या गरीब, गरजू, अनाथ, अपंग, दीन लोकांना उबदार ब्लँकेटचे वाटप करून नववर्षाचे स्वागत केले.
तुमचं नवीन वर्ष उबदार जाऊ दे म्हणून आम्ही तुमच्या सोबत नवीन वर्ष साजरा करण्यासाठी आमच्या वाव संघटनेच्या वतीने आम्ही सगळ्या महिला आपल्याला ब्लँकेट देण्याला आलो.
धन्यवाद मॅडम. धन्यवाद सर.
आज 2025 सालचा शेवटचा दिवस आहे आणि वाव संघटनेच्या वतीने सोलापूर येथे आम्ही जेवढे पण रस्त्यावरती थंडीत कुडकुडत जे पण आपले भिक्षुक समाज बांधव झोपलेले असतात किंवा रस्त्यावरती शेकोटी करून बसलेले असतात आणि थंडीमध्ये कुडकुडत असतात, त्यांना आमच्या पूर्ण महिलांच्या वतीने आम्ही आज उबदार ब्लँकेट देऊन नवीन वर्षासाठी सुरुवात जी आहे ती उबदार सुरुवात आणि चांगली सुरुवात त्यांची व्हावी यासाठी आम्ही इतर कुठेही पार्टी आणि हे न करता चांगला वर्षाची सुरुवात आम्हाला करायची होती, म्हणून या लोकांसोबत आम्ही आजच्या वर्षाची सुरुवात केलेली आहे आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि खरंच त्यांना पांघरूची गरज होती बिचारी, ती पांघरी पण आहे.